तेलकट होईल.
तुझे पैसे दे ना.
ते मिक्स कर.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हा व्हिडिओ थोडासा लेट येतोय तुम्हाला. तर मी पूजासोबत कलवरी गेली होते ना, तर चुडा भरण्याच्या दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर चला, सईची तब्येत बरी नसल्याने ना मला जास्त व्हिडिओ एडिट करता येत नव्हते, त्यामुळे तुमच्यासोबत लेट शेअर केला. तर मावशी इथे बसलेली होती. तर पूजा आणि ऋतू स्वयंपाकाला लागल्या होत्या. दोघीही जावा मिळून मस्त स्वयंपाक केला. मस्त कोबूची भाजी, मेथीची भाजी, दोन्ही प्रकारचे. आणि आता आम्ही सगळेजण एकत्रच इथेच किचनमध्ये जेवायला बसलो आहे. खूप छान मस्त असा स्वयंपाक झालेला होता. आणि आता सकाळचे जेवण झाल्यानंतर मी पुन्हा मम्मीकडे आली. तर चला, तर पूजाच्या घरी ना पूजासोबत कलवरी गेले, पण आता मम्मीच्या घरी दिसते. तर सई काही जास्त वेळ तिथे राहत नाही, तर सई मम्मीकडेच ठेवलेले आहे सईला. तर अधूनमधून येत राहते, कारण सई पूजाचं घर आहे ना इथंच आहे, सासूरवाडी जवळच आहे, 2-3 मिनिटाच्या अंतरावरच आहे. तर त्यामुळे मी येत जात राहते सईकडे. आता सईला घेऊन चालली आहे. तर चला, मस्त दुपारी जेवण झालं, दुपारी आराम केला आणि आत्ताच सईला घ्यायला आले, थोडीशी रेडी झाले. आणि आता चला, लहानी मावशी आज जाणार आहे आणि उद्या सत्यनारायणची पूजा आहे. तर मावशी आज जाणार आहे, कारण मुलांची शाळा वगैरे असते. उद्या मंडे आहे ना, तर त्यामुळे तिला मुलांना शाळेत पाठवायचं आहे, त्यामुळे ती आज घरी जाणार आहे आणि आज मी तिथेच थांबणार आहे. तर चला, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, काय काय होईल. तर पूजाचंही सासर तुम्हाला दाखवेल, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला, तर हे आहे पूजाचं घर. तर इथे आता आम्ही आली आहे, लहानी मावशी पण आलेली होती. तर लहानी मावशीला आज जायचं होतं ना, तर आता लहानी मावशी निघाली आहे. तिलाही हळदी कुंकू दिलं, साडी वगैरे दिली, कारण कलवरी आलं की साडी देतात, तर काहीतरी भेटू असतो. तर तिलाही साडी दिली. ती तुम्हा सगळ्यांना बाय बाय करते. आणि मी तिथेच जरा वेळ थांबले आणि त्यानंतर आहे ना पूजांतांनाही मार्केटमध्ये जायचं होतं, तर काही वस्तू घेण्यासाठी चर्चा. तर पुन्हा मी ना घरी आले, कारण सगळे काही जाणार होते घेण्यासाठी. आणि मला ना त्यानंतर सत्यनारायण पूजाला पण जायचं होतं. तर माझ्या सासरकडे म्हणजे माझी जाऊबाई आहे ना, त्यांच्या माहेरी होती आज पूजा. तर मी म्हटले मी पूजाला पण जाऊन येते. आणि इथेच लोंढे गल्लीमध्ये हे मंदिर आहे भद्रकालीचे, तिथेच पूजा होती. तर सत्यनारायणची पूजा मुलीच्या घरी. तर आता सगळे काही जेवायला बसलेले इथेच मंदिरामध्ये. आणि त्यानंतर आमचंही जेवण झालं, आम्हीही घरी गेले होतो. आत्याबाई पण आलेल्या होत्या आणि माझी जाऊबाई सगळ्यांना हळदी कुंकू लावते, प्रसाद देत आहे. इथे सगळेजण बसलेले पाहुणे आलेले आणि सई पण मस्त बसली आहे मांडीवरती. तर येताना मी पुन्हा साडी वगैरे घालून आली होती घरी जाऊन. आता आम्ही सगळे काही आमचं जेवण झालं आणि त्यानंतर पुन्हा मी पूजाच्याच घरी गेले. तर पूजान त्यांचा स्वयंपाक चालू होता मी गेल्यानंतर. तर सत्यनारायण पूजेसाठी मी लवकरच आलेली होती ना, त्यामुळे. तर आज उद्या आहे पूजाच्या घरी सत्यनारायणची पूजा. तर आता मी निघाले घरी. तर मिस्टर पण घरी गेले, कारण माझं पण घर आता सिन्नरमध्येच आहे आणि मला इथे सोडलं मिस्टरांनी. तर सईला पण घेऊन आली होती मी इकडे. आणि आता पूजा आणि ऋतू मस्तपैकी आजचा त्यांचा मेनू होता पावभाजी. तर दोघी मिळून मस्त पावभाजी करताय.
नाही, पण आता मोठंच करते. छोटाचं कोण खेळत बसेल?
दोघी जावा मिळून काय मेनू करताय आज मस्त? पूजा, कसं वाटतंय तुला तुझ्या घरामध्ये? हा?
लय भारी वाटतंय. स्वयंपाक करायला आवडतं मला. लय दिवसानंतर स्वयंपाक करतोय आम्ही.
आणि ते तर आहे आहे पूजाचं वरचं फ्लोअर. तर बेडरूम दोन्ही, ऋतूचा आणि पूजाचा बेडरूम शेजारी शेजारीच आहे. आणि आहे तो पूजाचा बेडरूम. तर सईला झोप लागली होती, तर सईला मस्त झोपी लावले इथेच मी. म्हटले चला तुमच्यासोबतही पूजाचं थोडंसं घराचं थोडीशी क्लिप शेअर करून. तर इथे मस्त छान असं बेड ठेवलेलं आहे. इकडे ड्रेसिंग टेबल, पुढे कपाट, अशा पद्धतीने. तर चला आता. तर मला तुमच्याशी एक बोलायचं होतं की बऱ्याच ताई व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करायला विसरून जातात. तर ज्या ताई बघताय, तर ज्या ताईंनी अजून चॅनलला सबस्क्राईब करायला नसेल ना, तर आपले व्ह्यूज भरपूर असतात पण सबस्क्राईब आपले कमी आहे. तर चला, ज्या ताई बघताय पण सबस्क्राईब करायला विसरून जात आहे, तर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपले 20,000 सबस्क्रायबर पूर्ण व्हायला थोडेच बाकी आहे. तर आता येत्या 5 जानेवारीला माझी ॲनिव्हर्सरी आहे. तर 5 जानेवारीपर्यंत आपले 20,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले पाहिजे. तर माझ्या चॅनलला नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. अंशू, ए अंशू, सईला ताप आलाय, मग काय करायचं ग?
काय?
तुम्हाला काय औषध सांगितलं?
ते डॉक्टर के पास न्यायचं आणि थोडं मीठ लावायचं आणि त्याच्या त्याला मीठ लावायची, त्याच्या तोंडाला मीठ लावायची, मग बरं होतं. मग डॉक्टर के पास न्यायचं, मग थोडं झाडाचं पान लावायचं.
हो.
मग बरं होतं. मग डॉक्टर के पास न्यायचं असं.
हो का? हो का? आमच्या सईला ताप आलाय, त्यामुळे मी पूजाच्या घरून निघून आली. आणि अंशूने तिला सांगितलं की मिठाच्या पट्ट्या लाव, हा ना सई? आणि नाही बरं वाटलं तर डॉक्टर के पास जाओ. ऐसा का सई, अंशू? आ?
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, आज पूजाच्या घरी सत्यनारायण पूजा आहे आणि माझ्या सासूरवाडीलाही सत्यनारायण पूजा आहे, तर दोन्हीकडे पण जाणार आहे. तर पूजासोबत कलवरी होती, पण रात्री 2 वाजता आहे ना सगळ्यांना खूप ताप येत होता, कुणकुण करत होती, तिथे काही राहतच नव्हती, त्यामुळे मी मम्मीकडे आले आणि आता इथेच होते. तर आता सईचा थोडा ताप राहिले, औषध दिलं होतं. तर चला, आता पूजाच्या घरी चालले मी, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आज होती पूजाच्या घरी सत्यनारायण पूजा. छान मस्त बाहेर रांगोळी काढलेली आहे आणि इकडे आजी ना फुलांच्या माळा बनवते आहे. तर आता पूजाच्या घरी आले. पूजाच्या या आजी सासूबाई आहे, तर त्या ना आज सत्यनारायण पूजा होती ना, तर फुलांच्या माळा बनवत होत्या. पूजा खिचडी खात होती आणि मावशी पण आलेली होती. मावशी ही स्वयंपाकाला सुरुवात केली होती. आता वांगे बटाट्याची भाजी करत होती. तिकडे पूजाच्या सासूबाई पोळ्या करत होत्या. तर छान दिसते ना आपली पूजा. तर आता पूजाला बसायचं होतं, तर छान मस्त तिने साडी घातली, मस्त तयार झालेली आहे. तर तिला नथ लागत होती अहोंची, तर तिला दिली. तर आता वांगी बटाट्याची भाजीमध्ये मावशीने ना शेंगदाण्याचं कूट टाकलं. तर छान मस्त असा आज भाजी, वरण भात, डाळ असा मेनू होता. आणि पूजा आहे ना आज सत्यनारायण पूजेसाठी ना प्रसाद लागतो ना 1.25 किलोचा, तर आपली पूजाने स्वतःच्या हाताने बनवला. तर आता पहिले साजूक तूप टाकून घेतलं, त्यामध्ये आता रवा फ्राय करायचा, नंतर दूध टाकायचं, साखर टाकायची. तर पूजानेच बनवला. आणि इकडे पूजाच्या सासूबाई पोळ्या करत होत्या. ऋतूचंही इकडे पूजा मांडण्याच्या इथे ना तयारी चालू होती. तर काका आणि पूजा ऋतू इथे पूजेसाठी तयारी करत होत्या. तर मी इथे काही जास्त वेळ थांबली नाही, कारण माझ्या सासरीही सत्यनारायणची पूजा होती ना, त्यांचे पण फोन आले होते की तू येच. तर मीही तिकडे गेली त्यानंतर, त्यामुळे बाकीचं काही जास्त शूट घेता नाही आलं. आणि त्यानंतर पूजाचं इकडे आता प्रसादाची तर प्रसाद पण छान मस्त झाला. आता गुरुजी येण्याची वाट बघत होतो आणि पूजाने मस्त ब्लाऊजवरती ना वर्क केलेले गणेशची पूजा आणि हे पूजाला घातलेला तर म्हणजे कन्यादानामध्ये घातलेला तो हार, पोत वगैरे मस्त दिसतंय ना. तर पूजाचा लग्नानंतरचा हा लुक तर कसा दिसतोय, छान वाटतंय ना पूजा, तर कमेंटमध्ये तुम्हीही सांगा. तर मस्त प्रसाद पण तयार झालेला होता आणि राहुल आणि यश ना शिदोरी घेऊन आलेले होते. मूळपाटी म्हणतात, तर मूळपाटी कडकण्या म्हणजे आपले कुरडई पुऱ्या असतात ना, तर यामध्ये बांधलेले असतं, तर ते घेऊन आले. तर ते आता इथे ठेवलेले ऋतूने त्यांना ओवाळलं वगैरे. तर आणि त्यानंतर इथे बसले येते. आणि इथे राधाकृष्णाची मूर्त जर मी ती पूजाला ना केळवणामध्ये दिली होती ना गिफ्ट म्हणून, ती सगळ्यांना खूपच आवडली. तर इथेच ठेवलेले आणि मागे ना आपले विठ्ठल रुक्माईही इथे ठेवलेले, त्यांनाही मस्त हार घातला, छान दिसत आहे ना. तर पूजाच्या घरामध्ये, ह्या देवघरामध्ये ना गणपती बाप्पांची मूर्ती आहे, खूप मस्त आहे बालकृष्ण. आणि आपले दाजी आणि पूजाची जोडी कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान दिसत आहे ना दोघेही. तर फोटोशूट चालू होतं पूजाचं, तर फोटो काढण्याचं मीच करत होते, फोटो काढत होते दोघांचेही. आणि छान मस्त अशी छोटीशी रीलही बनवली. तर सगळे काही तुमच्यासोबत शेअर केलं. तर कशी वाटते पूजाचा सत्यनारायणचा लुक कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता गुरुजी पण आलेले होते आणि आता ते पूजेसाठी बसले. तर पूजेसाठी बसल्यानंतर मीही माझ्या सासरीना सत्यनारायणाची पूजा होती ना, तर तिकडे गेली होती. तिकडच्याही काही क्लिप तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ज्या ताईंनी बघताय पण आता सबस्क्राईब करायला विसरून जाताय, तर नक्की आताच सबस्क्राईब करा.
नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. एक चम्मच पाणी खाली ताटात सोडायचं आहे
आल्या.
ए मम्मी, अरे मला ते टोपी जरा, टोपीच नाही घातली मी अजून.
या.
मम्मी.
हो, तुमची एंट्री झाली. या, पूजा चालू झाली आणि तुम्ही आले.
दोन्ही हात जोडायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 3 वेळेस जप करायचा आहे.
करू का मी?
ओम नमो
हा? बसा ना, आता आल्या तुम्ही. अगं ते आवर आता, तू कधी दमले असं.
भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. एक चम्मच पाणी खाली ताटात सोडायचं आहे. ओम आपो ज्योतिर्मसं ब्रह्म भूर्भुवस्वरोम यजमान भाले महामंगल्य तिलकरणम. हे थोडंसं पाणी टाकायचं उजव्या हाताच्या मधल्या बोटाने.
बस ना घडी बस नाही ना खुर्चीवर.
चला, मी चालली आता माझ्या सासरी. आता कलवरी नाही का मी? हो, तू पूजाला आली ना? आत्ताच सुरू झाली, इतक्यात सुरू झाली पूजा. हो, वेळ आहे अजून. तर चला, आता मी निघाली आहे माझ्या सासरी भाटवाडीला. हो, तिकडे जाऊन पूजा आहे. आता इथली थोडी पूजा झाली, आता मी चालले. दोन्ही नाथ निभवायचे असतात. Bye bye. तर भाटवाडी गावामध्ये आहे हे घर तर माझ्या सासऱ्यांचं. तर तिथे मी गेल्यानंतर तिथे ही पूजा सुरू झालेली होती. तर
त्यानंतर आपण देवाला नैवेद्य दाखवला. देव आले पण मग देवाला काहीतरी दोन कोड करावं लागेल. त्या स्वरूपात आपण देवाला नैवेद्य दाखवला. गोपाळकृष्णाची मूर्त आपण सत्यनारायण स्वरूपात आपण ठेवली. सत्यनारायण देवता रूप मोठं आहे, गोपाळकृष्णाचे रूप छोटं आहे. देव एकच आहे, पण रूप वेगळे. शंका झालंय? हा, शंका आहे?
प्रेमाना कामना पुरते जय देव जय देव रत्नाखचिता फळा तुझा गौरीश्वरा चंदनाची तोटी कुंकुम केशरा हिरे मुकुटा शोभा तो बारा ज्योतिना पुरे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजामूर्ती, दर्शन मात्रे मान सुरणे मात्रे माना कामना प्रती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर माना कामना प्रती. जय देव जय देव रत्नाखचिता फळा तुझा गौरीश्वरा, चंदनाची तोटी कुंकुम केशरा, हिरे मुकुटा शोभा तो बारा, ज्योतिना पुरे करणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजामूर्ती, दर्शन मात्रे मान सुरणे मात्रे माना कामना प्रती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर.
घ्या ना ना. हो, घ्या ना.
पूजेला नटण्यासाठी मुली असतात खूप हौशी, प्रतीकचं नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी.
मस्त मस्त, छान. टाळ्या घ्या हो, चला.
स्टूलवर स्टूल बघते, स्टूल पूजा आहे ब्युटिफुल.
काय नाव शिकावं लागत नाही तुम्ही.
तर मस्त घेतला ना उखाणा. तर हे माझे देर आणि जाव. तर इथे ही सत्यनारायणची पूजा मस्त झाली. तर त्यानंतर सगळे काही जेवायला बसले. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.